तालुक्यातील समुद्र येथील माजी सरपंच आनंद राजुरे यांची पत्नी क्षीर समुद्र ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच सौभागीवती रुक्मिणी आनंद राजुरे या शिवसेना शिंदे गटाकडून मरखेल जिल्हा परिषद निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सध्या मरखेल परिसरात होत आहे मरखेल जिल्हा परिषद सर्कल साठी अनेक दिग्गज या निवडणूक रिंगणात उतरणार असून क्षीर समुद्रचे माजी सरपंच आनंद राजुरे यांची पत्नी सौभाग्यवती रुक्मिणी आनंद राजुरे यांची मरखेल जिल्हा परिषदेसाठी शिंदे गटाकडून उमेदवारी निश्चित असल्याची चर्चा मरखेल परिसरात सध्या होत आहे जय महाराष्ट्र मी आनंद विश्वनाथ राजुरे मी, मी शिवसेना संवाद बैठक मध्य पक्ष प्रवेश आहे मडकेल जिल्हा परिषद सर्कलमधून ओपन पर महिलेसाठी जागा सुचली आहे तरी माझ्या पत्नीला मी सौ रुक्मिणी आनंद राजुरे व शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा करून बालाजी पाटील खदगावकर यांना मागणी केली आहे साहेबाने माझ्यावर विश्वास ठेवून मला तिकीट देतील अशी माझी अपेक्षा आहे एक ही निवडणूक मी निश्चित निवडून येईल अशी मला अपेक्षा आहे मरकेल सर्कलमध्ये म ही जनता माझ्या पाठीशी आहे निश्चितच मी निवडणूक ही निवडून येईल अशी अपेक्षा आहे मी अनेक वर्षापासून जन समाज कार्यकर्ते आहे जनसंपर्क करत आहे आणि सर्व कार्यक्रमात उपस्थित राहत आहे सर्वांचा मला सहकार आहे मला अपेक्षा आहे सर्वांनी मला सहकार करतील अशी शीर्ष मी शीर्ष नगरीचे सरपंच आहे दहा वर्षापासून चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि प्रत्येक गावात माझे चांगले प्रकारे संबंध आहेत आणि समजाने मला चांगला प्रतिसाद देत आहेत आणि सर्वांनी या पक्षातून तुम्ही थांबावे अशी अपेक्षा करून सर्वांनी मला मार्गदर्शनातून चांगल्या प्रकारे नि, नि निवडणूक लढवावी ही अपेक्षा करत आहे बालाजी पा मी बालाजी पाटील खरेगावकर यांना माझी उमेदवारी मागण्यात आली आहे अशी अपेक्षा आहे की बालाजी पाटील यांनी मला उमेदवारी देतील अशा अपेक्षाने मी बालाजी पाटील खरगावकरांना हो मरकेल सर्कलमधून माझी उमेदवारी मागणी केली आहे मी मरकेल गटातून सौ रुक्मिणी आनंद राजुरे यांच्यासाठी मी तिकीट मागणी केली आहे निश्चितच माझा विजय होईल अशी अपेक्षा आहे जय महाराष्ट्र